पण आता तुम्ही माघारी घेतल्यामुळे अनेक उमेदवार पुढे आले आणि अनेक अडचणी ज्या आहेत त्या अजून वाढल्या असं.
ठीक आहे, आता मी त्याच्यावर काय उत्तर देणार?
साहेब, मनोज जरांगे असं म्हणताय की मराठ्यांची एकी असल्यामुळे पंतप्रधानांना महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात सभा घ्यावा लागते.
टप्प्याटप्प्यात आणावं लागतं.
असं असं ना? हा, मग काय म्हणजे जरांगे म्हणजे काय पंतप्रधान मोदी साहेबांपेक्षा फार मोठा नेता ना काय, म्हणून सगळं अख्खा हिंदुस्थान घाबरलाय त्या जरांग्याला. अरे काय सांगतोय, काही बडबडतंय, काही बडबडतंय. त्याची अक्कल हुशारी म्हणजे किती हो. तो नाशकात येऊन बोलतो की इथे ओपनची जागा आहे, ओबीसीनी का लढावं? बीडमध्ये जातो, ही ओपनची जागा आहे, मग तुम्ही ओबीसी इथं का लढता? मग त्याला हेही कळत नाही की ओबीसींना विधानसभेत लोकसभेत आरक्षण नाही. आता आम्ही सुद्धा येवला ओपन आहे तिथूनच निवडून येतो. समीर भाऊ ओबीसी असले तरी इथूनच निवडून आले होते खासदार. आता ज्याला एवढं सुद्धा समजत नाही तर आता काय सांगायचं आपण? आणि मोदींना तो तर असं पण बोलला होता, मोदींना महाराष्ट्रात येऊ देणार नाही असं काहीतरी म्हणाला होता पूर्वी, आठवतं का? आता मोदी साहेबांचे तर एवढ्या जंगी सभा होतात मोठमोठ्या, आणि त्याची तर कोणी तो गिनतीत सुद्धा नाही सध्या. उगीच आपलं तर बेडकासारखं फुगायचं काय कारण आहे?
नगरमध्ये बॅनर लागलेत ओबीसींनी सहकार्य करा, त्यावरती आपला प्रतिकात्मक फोटो आहे. तिथल्या राजेंद्र फडोळे या ओबीसी कार्यकर्त्यांनी सांगितलंय की तो आपला फोटो.
मी काय करू आता? जी काय मागे जे ही जी लढाई झाली जरांगे आणि आमची काय, त्यातून ज्या जे काही ओबीसीचं रान पेटलं तर त्यातून ज्या थोड्याशा ह्या काही घटना घडत आहेत, परंतु आता जे आमचेच जर लोक असतील तर आम्ही त्यांना सांगेल. आता हे सगळंच कोण कुठल्या पक्षाचा, कोण कुठल्या पक्षाचा, कोणाची विचारधारा काय, कोणाची विचारधारा काय, तर मी काय सांगू ना? माझ्याबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना मी समजवण्याचं काम करेन.